बोलत नाही ना तुम्हाला बळजबरी.
नाही, आम्हाला कशाला दबाव, आम्हाला कोणाचा दबाव घेत नाही.
हां, काय वाटतं?
हां,
अहो आता दादानं काय केलं, बाळदादानं किंवा आम विजयदादा, मोठ्या दादानं, भैयानं, रणजितदादानं, आमचं वसा तिकडं होतं बा जुन्या बाजारतळावर. मग असं आम्हाला सालाबाजा घरं शंभर लोकांना दिले, शंभर घरं, शंभर उंबरा त्यांनी दिलेत, यांनी दिले नाहीत.
नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतोय दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आपण अ, सध्या आहोत प्रभाग क्रमांक अकरामध्ये अकलूज नगर परिषदेच्या निमित्तानं आपण इथल्या नागरिकांच्या मतांची नोंदणी करणार आहोत, म्हणजे त्यांची मतं जाणून घेणार आहोत. नमस्ते मावशी.
नमस्ते.
हां, मला सांगा, नगर परिषदेची निवडणूक लागली आता. पहिली ग्रामपंचायत होती आपली अकलूज, आता नगर परिषद झालेली आहे.
हां,
काय वाटतं, कुणाची सत्ता बसेल इथं?
आम्हाला मोहिते पाटील बसायचं बसवायचे.
बर बर
आम्ही मोहिते पाटलाकडे आहे. हं. तिकडं कोणी का उभं राहणार, आमचं पाठिंबा आहे त्यांना, पण आम्ही मोहिते पाटील तर्फेच उभं राहणार, ब मत देणार.
बर बर आपण अ, विरोधकांनी पण असं सांगितलंय की आम्ही पण विकास करू शकतो, आमच्याकडे पण ती धमक आहे, आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे.
तिकडं काय का होईना, पण आम्ही मोहिते पाटलाशिवाय कुठंही जात नाही. मोहिते पाटलालाच मत देणार. विरोध पक्ष असू दे, कोण असू दे, पण आम्ही मोहिते पाटलालाच मत देणार.
का का- असं का वाटतंय की तुम्ही मोहिते पाटलालाच का निवडून द्यायचं?
म्हणजे आम्ही गावातलं मोहिते पाटलाचे आहे. माझं माहेर अकलूज, माझं मी इथं राहते, मी मेंबर, माझे मेंबर दहा वर्षे मोहिते पाटलापाशीच आम्ही.
बर बर आत
ती कुठं का जाईनात, पण मोहिते पाटला बरोबर.
बर आता नगराध्यक्ष म, पद जे आहे ते महिलांसाठीच आहे.
आता कुणी का असेना, कुठल्याही समाजाचा असू दे, पण मोहिते पाटलाच्या माणसांनाच मत देणार आम्ही.
बर, काय विकासाच्या बाबतीत काय काय संकल्पना आहेत?
आम्हाला काय नाही, आम्हाला सगळं आहे, पाणी आहे, रस्ते आहेत, आम्हाला सांभाळत्यात. उद्या कमी जास्त झालं आम्ही मोहिते पाटलाकडेच जाणार. का त्या राम सातपुत्याला हुडकत जातो?
हम्म.
राम सातपुते कोण, आमचं कोण नाही, आम्ही अकलूजवाल्याकडेच जाणार.
हम्म.
आम्ही त्यांचं मांडीवर संडास केलं तरी पण त्यांनी काय कापून टाकतात का? आमची माणसं म्हणून आम्हाला देणारच, सांभाळणारच, आम्हाला सांभाळत्यात मोहिते पाटील.
काय दहशत वगैरे आहे का इकडं? वातावरण आहे का तसं?
काय नाही, काय नाही, काय नाही, दबाव नाही, काय नाही, आमच्याकडे येत बी नाही कोण, आणि मी येऊ बी देत नाही.
भीती वगैरे काय, दबाव काय बोला? हम्म. अच्छा, बर.
हां, कोण आलं तर त्यांना काय माहितीच आहे, आमच्या विरोधक आमच्याकडे येतच नाही.
हम्म. हम्म. या ठिकाणी आणखीन एक मावशी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, मावशी, मला एक सांगा, आत्ता अकलूज परिषदेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय तुम्हाला, कोण उमेदवार कसा निवडून येईल या भागात? आपल्या प्रभागातनं कोण कोण निवडून येईल?
आम्हाला वाटतंय मोहिते पाटील निवडून यायला पाहिजे.
बर, का हो, काय कारण आहे त्याच्यामग, कशामुळं?
हां, का आमचं चांगलं केलं त्यांनी, त्यांनीच यावं.
बर, पण मग विरोधक तर म्हणतात की आम्ही पण विकास करून दाखवू म्हणून.
हां, आम्हाला नको त्यांचा विकास, आमच्या आमच्या ती आहे ती चालू द्या.
बर
हं.
बर, काय ते तुम्ही काय दबावापोटी तर बोलत नाही ना तुम्हाला बळजबरी?
नाही, आम्हाला कशाला दबाव, आम्हाला कोणाचा दबाव घेत नाही.
हां,
हां.
होती अकलूज ग्रामपंचायत आशिया खंडात एक नंबरची ग्रामपंचायत होती. तुम्हाला काय वाटतंय, न- जर सत्ता ही अशीच मोहिते पाटलांच्या ताब्यात राहिली तर पुन्हा एकदा नगर परिषद आशिया खंडात न- नाव कमावेल?
कमवल की.
हं?
होय.
काय त्या मु- काय कारण आहे तो मूळ कारण काय आहेत नंबर एकचे असायला आशिया खंडात?
काय विकास काय झालेला आहे पहिल्यापासून.
बरं, मग आता विक विरोधक तर म्हणतात की आम्ही पण करतोय विकास, दामदुपटीनं करतो मग.
नाही, ते कशाचं काय विरोधक.
हां, बरं,
फक्त न फक्त शिवबाबा.
मत जाणून घेऊया. काय वाटतं नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं?
काय मोहिते पाटलांची उमेदवारी देतेली नाशिक आबाला असं ठरलं आमचं, नाशिक आबाला द्यायचं अकरामधून, प्रभाग क्रमांक अकरा यातून नाशिक आबांना उमेदवारी देण्यात आलेलं आहे असं कळलं आहे आम्हाला.
हां, बरं बरं.
तर ज्यांना मोहिते पाटलांनी ज्या उमेदवारी देतेली त्यांनाच आमचं मतदान.
अ, नाशिक आबांचं काय अं, कार्य आहे हो या भागात?
गेल्या पाच एक वर्षात त्यांनीच होती इथं सगळे सुविधा आहे, लाईटचं सुविधा आहे, गटरीची सुविधा आहे, अंगणवाडी आहे इथं, प्राथमिक केंद्र आहे इथं.
पण मग आता विरोधक पण म्हणतायत की आम्ही सत्तर वर्षात विकास झाला नाही, तो विकास करून दाखवू म्हणून. काय वाटतं तुम्हाला?
अहो आता दादानं काय केलं, बाळदादानं किंवा विजयदादा, मोठ्या दादानं, भैयानं, रणजितदादानं, आमचं वसाहत तिकडं होतं बा जुन्या बाजारतळावर.
बर
मग असं आम्हाला सालाबाजा घरं शंभर लोकांना दिले, शंभर घरं, शंभर उंबरा त्यांनी दिलेत, यांनी दिले नाहीत आम्हाला.
बर बर म्हणून
मग आम्ही त्यांचं स हे करणार ना, कौतुक करणार ना.
बरोबर. नमस्कार. आणखीन एक ताई इथं आहेत आपल्या, त्यांना आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
आता.
ताई, तुम्हाला माहीत आहे की नगर परिषद निवडणूक लाग लागली आहे?
हो.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता येईल इथं? मोहिते पाटील गट आणि अ, विरोधक आहेत.
मोहिते पाटलांना.
हां, मग का मोहिते पाटीलच का असं वाटतं तुम्हाला, त्यांची सत्ता काय?
आम्हाला आम घरकुल मिळालं आहे, आम्हाला पानपट्टी घरपट्टी सगळं आम्हाला मोहिते पाटलांना दिलेलं आहे.
बर
मग आम्ही सरकार मोहिते पाटलांना करा करतो आम्ही.
बर, म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही मतदान त्यांनाच करता.
हां, त्यांना.
पण मग आता विरोधक पण दावा करतायत तिथं आम्ही डबल विकास करून दाखवू म्हणून, किंवा इथले रस्ते उखडलेले आहेत कुठं काय सांग,
नाही नाही, कोणी नाही आम्हाला ते असं घरकुलमध्ये कोणी नाही येऊ शकत,
म्हणजे फक्त
कारण की आम्ही मोहिते पाटलांना देतो म्हणून कोणी येऊ शकत नाही ते आमच्या घ घरकुलमध्ये.
बर, मग ते ते म्हणतायत की सत्तर सत्तर वर्षात विकासच झाला नाही इकडं, आम्ही करून दाखवणार म्हणतायत ते.
तसं कसं आम्ही सगळे आम्ही एकत्र आहे आता घरकुल म्हणजे मोहिते पाटलांना आम्ही मतदान आम्ही तसं होऊन देणार नाही.
बर, नगर परिषदेची निवडणूक लागली, त्या अनुषंगानं आम्ही नागरिकांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
काय वाटतं तुम्हाला, कुणाची सत्ता बसेल इथं?
नाही, मोहिते पाटीलच. आपण पहिल्यापासून मोहिते पाटीलच स सपोर्ट करतो आहे. आमचे आजोबा होते, आता आमचे वडील आहेत, आता आम्ही पण मोहिते पाटील सपोर्ट करतो पहिल्यापासून.
का मोहिते पाटीलच का, काय कारण आहे?
मोहिते पाटीलमध्ये आम्ही सुविधा दिल्या. आता हे रस्ता बघा, प्रत्येक टाईमला जे मागितलं आम्हाला दिले, गटरे दिलेले आहेत, रस्त्यावर पाणी मागितले पाणी दिलेलं आहे, प्रत्येक गोष्ट दिली आहे. आता हे घरं बांधले आहेत, घरकुल आहेत, घरकुल मोहिते पाटील कृपेने झालेले आहेत.
पण मग विरोधक म्हणताय की आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त विकास करून दाखवू, मग त्यांना एकदा संधी मिळाली पाहिजे असं वाटत नाही का?
नाही, विकास तर आपला चालूच आहे ना, विकास नसेल तर ठीक आहे. आता रस्ता बघा, आपला रस्ता आता हे खांद्याला आहे तेवढं, पण रस्ता चांगलाच आहे आपला. गटर आहेत, पाण्याची सुविधा आहे, सुविधा सगळ्या आहेत आपल्या, लाईटिंग आहे, जे पाहिजे ते मिळालेलं आहे, त्यामुळे काही नाही.
आपलं मोहिते पाटलालाच आपलं मत.
मला सांगा, आता महिला नगराध्यक्ष म्हणून होणार आहेत, त्याचा काय फायदा महिला वर्गाला होईल का?
आता झाल्यावर कळल ना ते महिला ते मा हो झाल्यावर ते आपल्याला कळल ते काय करणार आहे ते. <laughs> आता काय आपल्याला
इथं काय दडपशाहीचं किंवा दबावाचं असं काय वातावरण आहे का?
नाही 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 हे तर नाही.
येत येतं नाही काय, पहिल्यापासून आपण बघतोय तर ते मोहिते पाटीलच बघतात.
म्हणजे नगर परिषदेची निवडणूक लागली माहीत आहे ना?
हं, हं. माहीत आहे की, माहीत आहे की.
हां, कुठ कुणाची सत्ता बसेल इथं?
माहिती आहे पाटलाचं.
का बरं?
मग आम्ही आम्हाला घरं दिले ते, आम्हाला सोय केलं आहे सगळं, म्हणून
बर, काय काय सोय केली तुमची?
सगळं केलं आहे. गटार दिले ते, नळं दिले ते, रस्ता केला आहे.
बर बर.
हां,
मग आता विरोधक तर म्हणतात की आम्ही बी ह्याच्यापेक्षा जास्त विकास करून दाखवू म्हणून.
कोण म्हणत नाही ती. हां, मोहिते पाटलालाच आम्ही देणार.
बर, मोहिते पाटलाला. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार.
नमस्कार.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, त्या अनुषंगानं त्या अनुषंगानं आम्ही नागरिकांच्या मनात काय आहे नेमकं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
मला सांगा, या ठिकाणी सत्ता कोणाची लागेल?
सत्ता बघा, पहिल्यापासून जे मोहिते पाटील आहे त्यांचीच लागेल सत्ता.
बरं, का असं काय कारण कारण आहे की मोहिते पाटील ह्यांची सत्ता लागू शकते?
कारण आमचे कारण आमचे जे जे कामे आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेलेलो आहे ती काम त्यांनी पूर्ण केलेले आहे शंभर टक्के.
मोहिते पाटील हा त्याचे आतापर्यंत केलेले आहेत सगळे काम.
आत्तापर्यंत सगळे केलेले आहेत त्यांनी सगळेच.
तुम्हाला काय वाटतं?
योग्यच आहे ते.
बरं
मोहिते पाटील आहे ते योग्यच आहेत.
बरं. पण विरोधक तर दावा करतायत की सत्तर वर्षात काही विकासच झालेला नाही आणि आम्ही त्याच्यात दामदुपटीनं विकास करून दाखवू असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं?
काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही त्यात त्यांचं काय नाही.
त्यांचं काय नाही.
नाही नाही
बरं, इथं काय दहशत, दबाव वगैरे काय असा प्रकार?
कसलं काय जे केलं नाही, काय नाही, सगळी मोकळ्या मनानंच आहे आम्ही तिथं.
बरं. आणि बाकी मग नगर परिषद झाल्यानंतर आणि नगर प आपली ग्रामपंचायत होती तेव्हा एक लिमिटेशन्स असतं विकासासाठी, आता नगर परिषदेच्या माध्यमातून ते भरून निघालं असं तुम्हाला वाटतंय काय?
हो, नक्कीच भरणार, भरून निघेल.
ती जे
हो,
म्हणजे अ, निधीची अ, जी म- पद्धत असते ती ग्रामपंचायतीसाठी वेगळी आणि नगर परिषदेसाठी वेगळी.
नगर परिषदेसाठी ते वेगळी.
हां,
हो, नक्की भरून निघेल ते. आणि ते आम्हाला पूर्ण विश्वास आहे की मोहिते पाटील ते आणतील सगळे व्यवस्थित करून.
आणि ते व्यवस्थित सगळं निधी करून ते आणणारच आहे ते आणि येणार बी आणि गावाचा विकास बी होण करत करतील ते आणि होणारच.
हो, निधी आणि गावाचा विकास त्यांनी शंभर टक्के करून करतील ते.
ठीक ठीक. उमेदवार.